नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आलेपाक किंवा आल्याची वडी किंवा आलेपाक वडी. तर अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आलं, दोन तीन पाण्याने चांगलं चोळून, वरची माती वगैरे चांगली खसखस चोळून घ्यायची आणि अद्रक असा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि बारीक कट करून घ्यायचा आहे एकदम अद्रक. दोनशे ग्रॅम अद्रक घेतलेला आहे, शक्यतो कोवळा अद्रक घ्यायचा म्हणजे जास्त वडी तिखट लागत नाही. तर इथं आता एकदम असं पातळ ह्याचे काप करून घ्यायचे म्हणजे एकदम बारीक हो पेस्ट तयार होते मिक्सरमध्ये. तर एक वाटी घेतलेले बारीक तुकडे करून ह्याचे आणि एक वाटी साखर घ्यायची. साखर अजिबात कमी घालायची नाही, बरोबर तेवढीच घालायची, थोडीशी चमच्याभर जास्त घातली तरी चालेल. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. फक्त अद्रक जर वाटला तर बारीक होत नाही, त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये साखर घालून वाटते म्हणजे एकदम बारीक वाटलं जातं हे. एकदम छान बारीक अशी पेस्ट करायची म्हणजे वडीची एकदम छान होते. अद्रक कोवळा घेतलेला आहे त्याच्यामुळे एकदम बारीक मस्त पेस्ट झालेली आहे तयार. जास्त जर कडक किंवा निब्बर घेतला तर मग तिखट लागते वडी. आता गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये साजूक तूप घातलेले एक चमचा आणि आता हे वाटून घेतलेलं अद्रक आणि साखर आता याच्यामध्ये घालून घ्यायची. सर्दी खोकला असेल तर ही वडी एक खायची किंवा चहामध्ये टाकून घेतली तरी चालेल. नक्कीच अद्रक वडी करून बघा तुम्ही या पद्धतीने, एकदम झटपट आणि सोपी पद्धत आहे ही. छोटे छोटे असे लहान तुकडे जर थोडेसे राहिले असतील ते बाजूला काढून घ्यायचे म्हणजे वडीमध्ये मध्ये येणार नाहीत. सतत असं हलवत राहायचं आहे म्हणजे खाली चिकटणार नाही. खूप छान लागते आणि सर्दी, डोकेदुखी, खोकला वगैरे जर असेल तर ह्याच्यामुळं आराम मिळतो. गोळी घेण्याच्या ऐवजी एक वडी घ्यायची सकाळी सकाळी आणि वरून चहा घ्यायचा किंवा चहा टा चहामध्ये टाकून घेतली तरी चालेल. थोडंसं घट्ट झालेलं आहे आता हे. साईडने बघा हा पांढरा पांढरा कलर दिसतोय. पाच ते सात मिनिटात मस्त घट्ट होतं हे सर्व मिश्रण. नक्की या पद्धतीने करून बघा. बघा घट्ट झालेले आहे आता. रेसिपीचा आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे मिश्रण आता आपण पोळपाटाला किंवा एखादा ट्रे असेल तर त्याला तूप लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालते आणखीन.
जास्त पण घट्ट नाही करू करायचं, म्हणजे काय होतं भुगा होतो, नाही तर मग परत साखर बनायला चालू होते. आता पोळपाटाला तूप लावून घेते आणि हे टाकून घेते पोळपाटावर. अशा पद्धतीने. इथं थोडंसं व्हिडिओ स्किप झालेला आहे, दाखवता नाही आलं. तर या पद्धतीने मी ह्याच्यावर टाकून घेतलेलं आणि लगेच पटकन गरम आहे तोपर्यंत त्याला काप दिलेलं आहे आणि अशी मस्त वडी तयार झालेली आहे किंवा आलेपाक. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा, करायला एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आणि खायला पण खूप छान लागते. रोज सकाळी एक वडी घ्यायची. हे बघा किती छान मस्त वडी झालेली आहे. जास्त पण पुढं जाऊन द्यायची नाही चाचणी, नास नाश्ता जास्त कडक होतात वड्या. झाली आपली मस्त आलेपाक वडी तयार. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. अशाच जर माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर Sapkal tai recipes या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.